श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिनदादा कदम, युवा मंच घोटी खुर्द.
सांगलीत कॉंग्रेस आघाडीचा जांगड़गुत्ता, स्वाभिमानीचा पाळणा हलणार की मोहनराव कदम कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणार? नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari NEWS आपलं स्वागत. आज सांगली जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम यांनी सांगली मतदारसंघ स्वाभिमानीला सोडलाय ही अफवा आहे, तसेच सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहणार असल्याचे म्हटले. गेले अनेक दिवस अनेक उलथापालथी झाल्या, काँग्रेसमध्येच कुरघोड्या झाल्या, परस्परांवर आरोप प्रत्यारोप झाले. विशाल पाटलांनी विश्वजित कदमांच्यावर टीका केली तर विश्वजित कदमांनी विशाल पाटलांच्यावर टीका केली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चक्क काँग्रेस कमिटी समोर आंदोलन केले, पण काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार मोहनराव कदमांनी याबाबत तोंडातून ब्रश शब्दही काढला नाही, कसलीही प्रतिक्रिया दिली नाही. आज त्याच मोहनरावांनी सांगलीत येत थेट सांगली जागा काँग्रेसकडेच राहील, स्वाभिमानीला सोडल्याची अफवा असल्याचे सांगितलंय.
जा- जाणार आहे, काँग्रेसकडेच राहणार आहे. मी काँग्रेस लढवी. आमच्याशी चर्चा कोणी केली नाही, आमच्या नेत्याशी चर्चा केली नाही. ही मधलीच हवा आहे स्वामीला दिली आहे. स्वामीला जाणार नाहीत, काँग्रेसलाच ही जागा राहणार आहे. त्यासाठी आमचा सगळ्याला फोन आता मी करणार आहे. ती जागा आम्ही नक्की आमचा उमेदवार उभा करू काँग्रेसचा.
त्यांच्या या वक्तव्यामुळे आघाडीचा जांगड़गुत्ता अधिकच वाढलाय. तिकडे स्वाभिमानीचा शोध सुरू आहे. रोज चर्चेच्या फैऱ्यांवर फैऱ्या, बैठकांवर बैठका होत आहेत, पण हाती काही लागताना दिसत नाही. स्वाभिमानीचा पाळणा काही हलता हलेना झालाय. त्यात आज या सगळ्या प्रक्रियेवर मोहनराव कदमांनी थेट कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यासारखे वाटते. आघाडीचा जांगड़गुत्ता काही थांबायचे नाव घेईना. स्वाभिमानीने अनेक उमेदवारांची चाचपणी केली. रोज नवनव्या उमेदवारांची चर्चा होते, रोज एक नवे नाव चर्चेत येते आणि मागे पडते. स्वाभिमानीला कुणी उमेदवार सापडेना झालाय. आतापर्यंत एक डझनभर नावाची चर्चा झाली. इतकेच नव्हे तर आज याच मोहनराव कदमांचे नातू जितेश कदमांच्या नावाची चर्चाही झाली. त्यांच्याकडेही उमेदवारीची ऑफर गेल्याचे समजले. स्वाभिमानीच्या उमेदवारीचे शिवधनुष्य पेलायला कुणीच राम किंवा परशुराम समोर यायला तयार असल्याचे दिसत नाही. त्यात मोहनरावांच्या वक्तव्याने अधिकच गोंधळ वाढल्याचे दिसते. भाजपाने उमेदवार जाहीर केलाय, त्यांचा प्रचारही सुरू झालाय. इकडे यांचा बट्ट्याबोळ काही थांबेना झालाय. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.